नागरिकांनी पूरकाळात सतर्क राहून प्रशासनाच्या सुचनेचे पालन करून सहकार्य करावे. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी. संभाव्य पूरस्थितीचा आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी आणि आयुक्त शुभम गुप्ता यांनी आज सांगली येथील सरकारी घाट, सूर्यवंशी प्लॉट परिसर याची पाहणी केली आहे. जर पूरपरिस्थिती निर्माण झाली तर आवश्यक त्या उपाययोजना करण्यासाठी जिल्हाधिकारी यांनी योग्य त्या सूचना दिल्या आहेत. तसेच जिल्हाधिकारी आणि आयुक्त यांनी महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापनांतर्गत स्थापन केलेला वॉर रूम भेट देऊन वॉर रूममधील कामकाजबाबत माहिती घेतली आहे. कोयना धरण परिसरात जास्त पाऊस पडला तर पाणी पातळीमध्ये वाढ झाली तर नागरिकांनी प्रशासनाकडून दिलेल्या सूचना त्यानुसार नजीकच्या निवारा केंद्रात स्थलांतरित होण्याचे आहे. नागरिकांनी यापूर्वी प्रशासनाने सूचित केल्यानुसार अत्यावश्यक असे साहित्य सोबत घेऊन स्थलांतर व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे. प्रशासनाच्या वतीने सर्व तयारी पूर्ण झाली असून संभाव्य आपत्तीसाठी प्रशासन तयार आहे. NDRF team, अग्निशमन दल, महापालिका प्रशासन आणि जिल्हा प्रशासन सुसज्ज आहे. निवारा केंद्र यांचा आढावा घेतला असून नागरिकांनी कोणतीही गैरसोय होणार नाही असे नियोजन केले आहे. ही यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी आणि आयुक्त शुभम गुप्ता यांनी सांगितलं.
तर आज थोडा पावसाच्या परिस्थितीच्या दरम्यान महानगरपालिकातला काही शहरातला काही ठिकाणातला भेट करण्यात आलेली आहे. सध्या आपण आयर्विन पूलकडे आहे आणि त्याच्या अराउंड 27 मीटर 27 फुटापर्यंत आपल्याकडे पाण्याची पातळी आहे. तर मी पहिल्यांदा सर्व सांगली जिल्ह्याच्या रहिवाशांना हे आश्वासन करू इच्छितो, सध्या आज रोजी तरी कुठलाही पुराचा धोका दिसत नाही आहे, परंतु काही लो लाईंग एरियाजमध्ये जर वरती ठिकाणी जास्त पाऊस असंच कंटिन्यू झाला तर आपल्याकडे थोडा लो लाईंग एरियाजमध्ये पाणी येण्याची शक्यता आहे. त्यासाठी सगळ्यांनी तयारी ठेवायची आहे, म्हणून आम्ही सगळ्यांकडे तपासणी करतो आहे. सध्या आता शहरामध्ये सुद्धा कुठलाही ठिकाणी काही डेंजर नाही, परंतु काही लो लाईंग एरियाजमध्ये असंच आला तर थोडा पाणी वाढण्याची शक्यता आहे. सर्वांनी सतर्क राहावं आणि आपल्या शहर भागासाठी जे आपदा मित्राचं आपण जे ॲप तयार केलेले आहे, सर्वांनी त्या ॲपमध्ये अपडेट्स फॉलो करत चालावा आणि कुठलाही अफवावरती विश्वास ठेवू नये आणि कुठलाही पुरुषी परिस्थिती जर आली तर हा फेस करण्यासाठी आम्ही सगळे यंत्रणा ससज्ज आहे. आपल्याकडे एक NDRFची पथक पण तैनात आहे. सो देअरफोर कुठलाही काळजी करायचा आपल्याकडे किंवा वरी करायचा गरज नाही आहे. आणि पुन्हा मी सर्व नागरिकांना मी विनंती करतो की प्लीज आमचा अपडेट तुम्ही बघत चला. आणि जर आम्ही सगळ्यांना एक सर्वायवल किट सांगितलेली आहे की तुमची जे आवश्यक वस्तू आहे ते करून ठेवावा. जर तुम्हाला रेस्क्यू करायचा वेळ आली, मोस्टली आम्ही आमचा होप आहे की तेवढा परिस्थिती येणार नाही, बरं जर रेस्क्यू करायची होप आली तर लगेच आपण निघू शकतो. सर्वांनी आपला नियरेस्ट निवारा केंद्र कुठं आहे ते पण बघावं. मी पुन्हा सर्वांना आश्वासन सांगू इच्छितो की आजच्या रोजी तरी सध्या पुराचा धोका दिसत नाही आहे, परंतु जर अजून येणाऱ्या दिवसामध्ये काही झाला तर त्यासाठी आपण तयारी ठेवायची. Thank you. Namaste, Jai Hind.
सरासरी 30 फुटानंतर काही प्रमाणात परिवारांना स्थलांतरण करावा लागतो आणि 45 फूट आपली धोका पातळी आहे. तर आपल्याकडे सध्या तर पूरपट्ट्यात काही धोकादायक परिस्थिती निर्माण झालेली असं दिसत नाही आहे. तरी पण भविष्यात जर काही गरज पडला तरी आपत्ती मित्र ॲपवर सगळी माहिती प्रत्येक अर्धा तासात आम्ही अपडेट करत आहोत. नागरिकांना आवाहन आहे की ते आपत्ती मित्र ॲप डाउनलोड करावे आणि तिथून पाण्याची पातळी किती आहे ते वेळोवेळी प्रत्येक अर्धा तासात अपडेट केल्यानंतर त्यांना माहिती मिळेल. त्यासोबत तिकडे कुठे कुठे पाणी पोचल्यानंतर कुठले कुठले निवारा केंद्रावर स्थलांतरण त्यांनी व्हायचे आहे आणि कुठले कुठल्या क्षेत्राचे नागरिकांना स्थलांतरित व्हायचे आहे ती दोन्ही माहितीसुद्धा आपत्ती मित्र ॲपवर आहे. तर त्या ॲपचा वापर करून लोकांनी माहिती घ्यायची आणि कुठली प्रकारची माहिती पाहिजे असेल तरी प्रत्येक प्रभागात आमचे 24 तास एक मदत केंद्र चालू आहे. सांगली शहरातील मुख्यालय येथे वॉर रूम येथे पण एक 24 तास मदत केंद्र चालू आहे. त्यावर तो सुद्धा फोन लावून आम्हाला माहिती विचारू शकतात, मदतची मागणी करू शकतात. त्यासोबत माझ्या नागरिकांना एक आवाहन राहील की ज्या ज्या नागरिकाच्या घर धोका पातळीमध्ये येते त्यांनी एक पिशवी एसेन्शियल आयटम्सची तयार करून त्यांनी त्यांच्याकडे तयार ठेवायची आहे, जेणेकरून महानगरपालिकेला गरज पडल्यानंतर लगेच जास्तीत जास्त लोकांपर्यंत कमीत कमी वेळेत पोहोचू शकतात आम्ही आणि लोकांची मदत आम्ही करू शकणार.